नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras विधानसभेत 13 पैकी 11 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला व नोटाला 4 अंकी मतदान. दिग्रस विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार संजय दुलीचंद राठोड व महाविकास आघाडीचे माणिकराव गोविंदराव ठाकरे या दोघांमध्येच लढत झाल्याने इतर 11 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली. नाजूकराव धांडे यांना 1985 व नोटाला 1513 मतदान पडले. 4 अंकी मतदान दोघांना झाले. उर्वरित संदीप देवकते 840, अविनाश इंगळे 142, प्रमोद राऊत 207, विवेक ठाकरे 146, एजाज खान 75, जगदीश राठोड 54, दिनेश सुकोडे 231, विमोद गुगाणे 453, भीमराव सिरसाट 193, संदीप शिंदे 568 असे मतदान मिळाल्याने 11 उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली. तिसऱ्या उमेदवाराचा प्रभाव मतदारावर पडू शकला नाही. त्यामुळे संजय राठोड व माणिकराव ठाकरे यांच्यावर फरक पडला नाही. मतदारांच्या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा संजय राठोड यांना झाला. मागील 2019च्या निवडणुकीत संजय राठोड यांना 1,34,000 मतदान मिळाले होते, तर या निवडणुकीत त्यांना 1,43,115 मतदान मिळाले. तर 2019च्या निवडणुकीत संजय देशमुख यांना 75,000 मतदान मिळाले, तर यावेळी माणिकराव ठाकरे यांना 1,14,340 मतदान पडले. 2019 मध्ये संजय राठोड यांचा 63,000च्या मताधिक्याने विजय झाला, तर यावेळी संजय राठोड यांचा 28,775 मतांनी विजय झाला. अफजल खान ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.